आटपाडी येथे सांगली जिल्हा शिक्षक समितीच्या वतीने सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण कार्यक्रमात जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयाभाऊ मंत्री झालेले सर्वांनाच चांगलं वाटतंय असं नाही, काही जणांना पोटशूळ उठलाय. रेशन दुकानदाराचा मंत्री झाल्यावर त्याला बदनाम केले जात असेल तर आम्ही शांत बसणार नाही. माझ्यासारखे असंख्य सहकारी तुमच्यासोबत आहेत, अशा शब्दात शरद पवारांवर टीका केली आहे.
सगळ्याला अभिमान वाटतोय, सगळ्यांनाच वाटत असं नाही आहे. काही लोकांना पोटशूळ पण उठतोय. हे रेशन दुकानदाराचं पोरगं मंत्री झालंय, अरे ते कसं काय, त्याला बदनाम केलं पाहिजे, त्याच्यावरती डाग लावला पाहिजे. अरे पण जयाभाऊ पण पुढचा निघाला. जयाभाऊ इतका पुढचा निघाला, सगळं आउट करून टाकलं, सगळं षडयंत्र मोडून टाकलं आणि राज्य सरकारनं, मुख्यमंत्री महोदयांनी त्याची सगळी घोषणा करून टाकली. हा इथं विषय बोलण्यासारखा नाही आहे. अरे परंतु एक गावगाड्यातला पोरगा जेव्हा महाराष्ट्राचा मंत्री होतो आणि तो खमक्यापणानं पुढे जातोय, तेव्हा जर कोणी बदनाम त्याला करत असेल तर ती गोष्ट आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. माझ्यासारखे असंख्य सहकारी भाऊ तुमच्या सोबत आहेत. आम्ही छातीचे दाव करू ना, तुम्हाला लढायची आवश्यकता नाही आहे. आम्हाला दुसरं कामच काय करणार आता तुमच्याकडे? तुम्ही आम्हाला काही काम दिलं नाही, आम्हाला ते काम आहे ना, आम्ही लढू, छातीचा कोट करू ना. आता आमच्या देवे सरांनी तुम्हाला फोटो दिलाय, असा बघतोय तो बारामतीकडे जयाभाऊ बघतोय, असा तो फोटो आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. वस्तादाचा वस्ताद सागर बंगल्यावरती बसलाय, अर्धा दिवसानंतर वर्षा बंगल्यावरती जाणार आहे. तो वस्तादाचा वस्ताद आहे, एकदम महाराष्ट्रातल्या परिवर्तनासाठी तयार असणारा माणूस आहे. आणि म्हणून शिक्षकांना माझी विनंती आहे, आव्हान आहे, अरे राज्याचा मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आहे, तो शिक्षकांच्या वरती कदापि अन्याय करणार नाही. एखादी दुरुस्ती करायची असेल तर जयाभावानी दोघं ते करून घेतील, तुम्ही चिंता.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.